नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. नवरी मिळे हिटलरला ह्या मालिकेच्या तेरा डिसेंबरच्या भागामध्ये आता इकडे एजे घरात आलेला असतो. तर दुर्गा ही एजेला बोलते की अहो एजे, तुम्हाला बरं वाटत नाही का? तुम्हाला मी हळदीचं दूध बनवू का? तेवढ्यात लीला बोलते की अहो एजे, मी तुमच्यासाठी मस्त असं हळदीचं दूध बनवलंय. त्याच वेळेस आता इकडे एजे ह्या दुर्गाला बोलतो की मी फक्त आता हळदीचं दूधच पितो, मला डॉक्टरांकडे नाही जायचं, असे एजे सर्वांसमोर लिया दुर्गाला सांगतो. त्यानंतर आता इकडे ह्या लीलाचं बोलणं ऐकून इकडे ह्या दुर्गाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता लीला ही ते हळदीचं दूध घेऊन इकडे रूममध्ये येते आणि एजेला ते दूध पिण्यासाठी सांगते. तर एजे बोलतो की तू माझी एवढी काळजी का घेतेस ग? तर लीला बोलते की अहो, माझं तुमच्यावर किती प्रेम आहे हे तुम्हाला कसं समजत नाही? माझं तुमच्यावर प्रेम आहे म्हणूनच मी तुमची एवढी काळजी घेते ना. असं पण ही लीला या एजेला जेव्हा सांगत असते त्यावेळेस ते हळदीचं दूध लीला ह्या एजेच्या हातात देते. तेव्हा आता एजे ह्या आपल्या लीलाकडे खूप प्रेमाने बघत राहतो. कारण मित्रांनो, आता लीलासुद्धा एजेवर खूप प्रेम करायला सुरू झालेली आहे आणि सर्व काही राग, क्रोध, मत्सर आहे ते बाजूला ठेवून दोघे लवकरच एकत्र येणार आहे. तर मित्रांनो, आता या दुर्गाच्या नाकावर टिचून एजे आणि लीला दोघे एकमेकांच्या प्रेमात पडणार का हे बघण्यासाठी आपल्या Mauli chi krupa ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.